नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 30 मार्च 2025 रोजी आजचे गुढीपाडव्याच्या सणाच्या मुहूर्तावर आजचे मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस सर्वोच्च दर 7900 रुपये क्विंटलच्या दराने कापूस गेलेला आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा शेतकरी मित्रांनो, मानवत येथे आजचे सुपर क्वालिटी कापूस सर्वोच्च दर 7850 रुपये क्विंटल कापूस गेलेला आहे. बघा तसे पुढील पावती मानवत येथेच आजचे सर्वोच्च दर सुपर क्वालिटी कापूस 7855 रुपये क्विंटलच्या दराने कापूस गेलेला आहे. बघा तसे पुढील पावती बघा, मानवत येथे आजचे सर्वोच्च दर 7900 रुपये क्विंटल आजचे सर्वोच्च दर. बघा तसे पुढील पावती मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस 7865 रुपये क्विंटलच्या दराने गाडी गेलेली आहे. बघा तसे पुढील पावती बघा, मानवत येथे आजचे गुढीपाडव्याच्या सणानिमित्त सर्वोच्च दर 7900 रुपये क्विंटलचा दर मिळालेला.